आता त्यांनी माझ्यावर निलंबनाची कारवाई केली ते ठीक आहे, त्यासाठी मी कोर्टात जाणार आहे. आता जर पंचांनी अशी चुकी केली तर मग पंचांवर बी कारवाई झाली पाहिजे ना.
खरं तर एखाद्या खेळाडूचं आता निलंबन होतंय, त्याचं त्या खेळाशी जोडलेली एक नाळ असते आणि अचानक त्याला आता खेळ बंद करायला होतो. तुम्हालाही तीन वर्षासाठी कुस्ती बंद करायला सांगितली, कितपत योग्य आहे सगळं?
आता त्यांनी माझ्यावर निलंबनाची कारवाई केली ते ठीक आहे, त्यासाठी मी कोर्टात जाणार आहे आता. आणि आता राहिला विषय असा की त्यांनी निलंबित केले, त्यांनी त्यांची चूक मान्य केलेली आहे पंचांनी की पंचांचा निर्णय हा चुकीचा झाला. मग चुकीचा निर्णय तुम्ही स्पर्धा झाल्यावर सांगता की चुकीचा निर्णय झाला, मग या आधी ज्या टायमिंगला आम्ही तिथे जाब विचारला होता, व्हिडिओ दाखवा म्हणलं होतं, मग त्या ठिकाणी तुम्ही तर का निर्णय नाही घेतला त्या ठिकाणी? जर पंचांनी अशी चुकी केली तर मग पंचांवर बी कारवाई झाली पाहिजे ना. आज किती खेळाडूंचं नुकसान आहे जर पंचांच्या अशा हलगर्जीपणामुळे जर खेळाडूचं नुकसान होत असेल तर ते चुकीचं आहे ना.
पंचांनी चुकीचा निर्णय दिलाय तो तर त्यांनी मान्य केलाय तुम्ही सांगताय, मग महाराष्ट्र केसरी मोळ झालेत, हे खरंच झालेत का? मग
आता मी त्याबद्दल काय त्या महाराष्ट्र केसरीबद्दल बोलू शकत नाही. मी फक्त माझ्या कुस्तीबद्दल काय झाले ते पंचांनी माझ्यावर काय केले मी ह्या निर्णयाबद्दल फक्त बोलू शकतो, जास्त मी दुसऱ्या गोष्टीविषयी बोलू शकत नाही.
संदीप भोंडवे म्हटले की पंचांचा निर्णय खेळाडूने स्वीकारायला हवा.
हा, संदीप बोंडे म्हणले ना पंचांचा निर्णय स्वीकारला, मग नंतर संदीप बोंडे स्वतः म्हणले की पंचांचा निर्णय चुकीचा होता.
दुटप्पी भूमिका काय घेतात भोंडवे?
त्यांनाच माहिती आहे की त्यांची दुटप्पी भूमिका काय घेता येते, त्यांना त्यांनाच तुम्ही जाब विचारा, दुटप्पी भूमिका तुम्ही काय घेतली. पहिल्यांदा तुम्ही म्हणताय की न्यायदेवताचा तुम्ही स्वीकार केला पाहिजे, मग न्यायदेवतेकडे आम्ही जर जाब मागितला तर मग तुम्ही का त्या दिवशी व्हिडिओ दाखवला नाही गेला आणि नंतर न स्पर्धा झाल्यावर सांगता की पंचांचा निर्णय हा चुकीचा होता, मग असं का दुपट्टी दुतोंडी बोलताय तुम्ही? त्यांना विचारलं पाहिजे ना.
तुमचे आई वडील काल दिवसभर देवापुढं बसून होते, त्यानंतर कुस्तीचा हा सगळा प्रकार झाल्यानंतर पंचांवर कारवाईची मागणी केली आई वडिलांनी, तुमची भूमिका काय राहील?
पंचावन्न शंभर टक्के कारवाई झालीच पाहिजे. जशी माझ्यावर निलंबनाची कारवाई केली तशी पंचावन्न झाली पाहिजे ना. इथून पुढे येणाऱ्या काळात कित्येक पंचांवर जर असं जर करीत राहिलं तर खेळाडूंचं नुकसान आहे. पंचांना पण थोडीफार भीती राहिली पाहिजे ना. जर कोणता जर निर्णय जर घ्यायचा असेल तर ते शंभर टक्के पा शंभर वेळा विचार करतील की बाबा निर्णय बरोबर आहे का चुकीचा आहे.
नक्कीच खेळाडूंना ज्या पद्धतीने कारवाई होते त्याच पद्धतीने पंचांचे निर्णय तपासले पाहिजेत आणि त्यांच्यावरती ही कारवाई व्हायला पाहिजे. त्यामुळे पुढील काळातल्या खेळांमध्ये चुकीचे निर्णय दिले जाणार नाही अशी भावना या ठिकाणी shivraj rakshe यांनी व्यक्त केली. Rohidas Gadge, Saam T V news, Rajgurunagar, Pune.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.